रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
भगवान परमात्म्याच्या नामाचा उच्चार केला, नामाचं चिंतन केलं की अनंत पापातून जीवाला मुक्ती मिळते. नामाचा एवढा मोठा प्रभाव आहे. मग ते नाम घ्यायला पैसे लागतात का? नाही. तुकोबाराय म्हणतात नाव घ्यायला एक पैसा लागत नाही. दोन, नाव घ्यायला कामधंदा सोडायची गरज आहे का? नाही. बरं, नाम घेण्याकरता भरपूर शिक्षण घ्यायची काय गरज आहे का? नाही. अज्ञानातल्या अज्ञानी माणसाला, साध्यातल्या साध्या माणसाला सुद्धा देवाचं नाव घेता येतं. एवढं नाम सोपं आहे. पैसा न लागे, रुपया न लागे, न लागे कवडी दमडी, काही लागत नाही देवाचं नाव घ्यायला. एवढं सोपं देवाचं नाम आहे. बरं, त्या मंत्राचा उच्चार करायला तो मंत्र तरी अवघड आहे का? नाही बाबा, नाम सोपं आहे, नाव घ्यायला पैसे लागत नाहीत. आणि दोन, त्या मंत्राचा उच्चार सुद्धा अतिशय सुलभ आहे. तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या
नाम घेता
एकदा टाळी वाजवा सगळ्यांनी बाबा.
एवढ्या उंच एवढ्या वर चाल म्हणणं सोपं नाही बरं का. काही काही लोकांना वाटत असेल ही महाराज लोक, गायक लोक, वारकरी उगा हा हो करून खातेत. हा हो ना हो बाबा, बिंबीच्या देठापासून आरडावं लागतं. येथे पाहिजे जातीचे एऱ्या गबाळ्याचे काम नाही, सोपं काम नाही. एवढ्या उंच चाल जरी म्हणली ना कीर्तनात एक कीर्तन झाल्या झाल्या दोन भाकरी मुरगाळून हाणावं लागते बाबा, तर झोप लागती. सोपं काम नाही. एवढी एवढी ज्वारी मिळवण्याकरता शेतात उभा टाकून पाखरं राखावं लागते का नाही? तुमच्याकडे राखतेत का नाही पाखरं? मग पाखरं राखताना कसं राखतेत? हय, कसं आरडतेत? ए हा असं एवढे हळू असते का बाबा? पाखरं राखताना कसं आरडतेत तुम्हाला माहित आहे? आहे का नाही? पूर्ण जेवढी शक्ती आहे तेवढी शक्ती लावून आरडावं लागतंय, ताकद लावून आरडावं लागतंय. याच्या तर तुकड्यातली पाखरं जातीतच, पण दुसऱ्या दोन चार तुकड्यातलं सुद्धा उडून जातात बाबा. मला सांगा, 10-15 दिवस दररोज पहाटे उठून आटोळ्यावर उभा टाकून गोफन गुंडा हातात घेऊन पाखरं राखून किती ज्वारी वाचत असेल? वाचून वाचून किती ज्वारी वाचत असेल? दोन चार पाहिलेच की. मग दोन चार पाहिले ज्वारी वाचवण्यासाठी दररोज पहाटे उठून जर एवढा आरडाव लागत असेल, जगाच्या मालकाला मिळवण्याकरता किती आरडाव लागत असेल बाबा? देव बाजारचा भाजीपाला नाही र, भाजीपाला नाही र. सोपं आहे का? देरी हरी लगेच मिळत असते का? आमचं कसं झालंय बाबा, आज एकादशी धरली की बारशी दिवशी देव यावा वाटतोय. बोल बघतो काय देऊ, एवढे अर्जंट नसते हो. सोपं काम नाही, आयुष्याचं आयुष्य घालवावं लागतं बाबा. लहानपणापासून वृद्धपणापर्यंत काही लोकांनी आयुष्य घालवलं, मग देव मिळाला. सहजासहजी देव मिळतो का? शबरीमातेचं जर जीवन बघितलं ना, शबरीमातेचं लहान वयापासून ते वृद्धावस्थेपर्यंत भगवंताच्या नामाचं चिंतन केलं होतं. केलं होतं का नाही? आणि मग जगाचा मालक चालून आला होता आणि भेट दिली होती. देव सहजासहजी भेट देत नाही, म्हणून जीवनात संयम कधी सोडू नका. जीवनात नामाला अखंडत्व प्राप्त करून द्या. अखंड चिंतन विठोबाचे, निरंतर त्याची सेवा करत जा. हा, सोपं समजत जाऊ नका, कुठलंही काम सोपं नाही बाबा. ऐका, नाम घेता न लगे मोल. भगवंताचं नाव घ्यायला पैसे लागत नाहीत. नाम मंत्र नाही खोल, अवघड नाही. खोल म्हणजे अवघड नाही, अतिशय सोपा मार्ग आहे. महिला मंडळ, भाकरी करताना हाताचं काम असतं का तोंडाचं? आई तुलाच माहित रे बाबा, बोला ना, बोला आई. भाकरी करताना हाताचं काम आहे, बरोबर. मग हातानं भाकरी करताना तोंडाचं काय काम? हा, भजे करताना कधी तर तोंडाचं काम आहे.
चव बघण्याकरता खरड झालाय, आळणी झालाय, तिखट झालाय, चव बघावी लागेल का नाही? पण भाकरी करताना चव बघायची गरज. मग हातानं भाकरी करताना मुखानं देवाचं भजन करायला काय अडचण आहे? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी असं म्हणत म्हणत जर तुम्ही भाकरी केल्या, खरं सांगू काय, नामाचं चिंतन करत करत जर आपण स्वयंपाक केला तर तो स्वयंपाक स्वयंपाक राहत नाही, तो स्वयंपाक प्रसाद बनून जातो बरं काय. आणि तो स्वयंपाक जो कोणी खातील, तो प्रसाद जो कोणी खातील, त्याच्या जीवनात आनंद प्राप्त होतो, त्याच्या जीवनातलं दुःख नष्ट होतं. सहजासहजी नाही ते. म्हणून अखंड स्मरण करत जा, कमीत कमी स्वयंपाक करत जाना तरी भगवंताचं भजन करीत जा. इथून पुढं कराल का नाही सांगा बरं आई? असं कोण कोण करते हातवर करा, तुम्ही नका करू इकडे, स्वयंपाकाचं चालू आहे, चुकून हात वर करचाल, घरचं गुपी तिकडं उघड करू नका, हातवर. वा वा वा. ज्या ज्या माता माऊल्या असं करत असतील त्यांचे मनापासून आभार. ज्या कोणी करत नसतील उद्यापासून करा आई, बरं का. करत जा, मी तुमच्या लेकरासारखा आहे. देवाचं भजन करत जा, काय लागत नाही त्याला. देवाचं नाव घेत घेत भाजी करा, देवाचं नाव घेत घेत स्वयंपाक करा. बरं, असं कोणी आहे का तुमच्या गावात की ते स्वयंपाक करताना कसलंच बोलत नाहीत, गप्प बसून स्वयंपाक करणार कोणी आहे का? नाही नाही. सहसा तर महिला मंडळ गप दाखवा लाख रुपये मिळवा ही स्कीम निघाली होती मागं, बंद झाली आता. ज्यानं काढली त्याचीच बायको गप्प बसना, काहीतरी बोलतात आहे की नाही. आणि माता माऊल्या मनात काय ठेवत नाहीत, जे मनात आहे ते आपलं बोलून टाकतात, मनात पाप ठेवत नाहीत, काय बोलून टाकतात. आणि तुम्ही स्वयंपाक करत असताना शेजारीन यावी, तुम्ही स्वयंपाकाला बसलेला असावं, दारात शेजारीन असावं, तिने म्हणावं ताई झालं नाही का हो स्वयंपाक? झाला बघा हरिपाठ चालू. तिथूनच रुपावळी सुरुवात. कुठला होतोय माय, या बोलवून घेते तिला, बोलवून. हा, माझ्याशिवाय का घरातली काडी हलती. पहाटे उठून सडा मीच टाकला, सगळं पाणी मीच भरलं, रांगोळी मीच काढली, लेकराला आंघोळ्या मीच घातल्या, जनावराचं पाणी वैरण धारा धुरा मलाच करावं लागतंय. आता स्वयंपाक सुद्धा मलाच करावं लागतंय. ह्यांना तेवढी भूक लागली की येऊन बसायचं कळतंय गय. आता एवढ्या प्रेमानं भाकर तव्यावर टाकल्यावर खाणाऱ्याला किती गोड लागत असेल आहे. तुमच्या मनात जसा भाव आहे तसाच भाव स्वयंपाकात उतरत असतो आणि घरातलं वातावरण तसंच होत असतं बरं का दादा. म्हणून हा विनोद नाही, विनोदावारी घेऊच नका. घरातला स्वयंपाक करत असताना भजन करत करा. तुम्ही बघा कुठल्याही सप्त्यामध्ये जो महाप्रसाद असतो का नाही रोहित महाराज, कोणत्याही सप्त्यातला जो महाप्रसाद आहे, साधा भात आणि वरण असू द्या, पण खाताना इतका गोड लागतो महाराज. त्याचं कारण आहे नामाचं चिंतन करत करत केलेला तो स्वयंपाक असतो, म्हणून त्या नामाची गोडी त्याच्यात उतरत असते बरं का. म्हणून नामचिंतन करीत जा. बरं पुरुष मंडळी आपण सुद्धा बरं शेतातलं काम करत असताना, गाडीवर प्रवास करत असताना कानात हेडफोन घालून नको ती गाणी ऐकण्यापेक्षा ला ला ली ला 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 ला. लई हेळवाक लोक आहेत महाराज. आमच्या इथं ऊस तोडाय ट्रॅक्टरवर आलं होतं, वावरातून ट्रॅक्टर बाहेर काढायचा आहे, भरलेलं ऊसायचं टेलर ते, आणि ती हेळवाक बसलं ट्रॅक्टरवर. मग बसलंय ती बसले, गप गाणं बंद करून काढावं का बाहेर काढू तर गाणं बंद ठेवावं का? हे गाणं लावलंय मोठ्या मोठ्यानं. आली कुठून कशाला बया तू खातीच एवढा भाव. हे गाणं, ते गाणं लावलंय मोठ्या आवाजात, ट्रॅक्टर मागं पलटी झालंय, तसंच वडायली ती खुडखुडून खुडखुडून खुडखुडून. लय बिघडलेत लोक महाराज, विनोद नाही, बिघडून गेलंय सगळं. कानात हेडफोन घातले, मोटरसायकलवर निघाले बायकोला माहेरला सोडा, आणि गाणं चालू. मागच्या मागं बायको पडली हो. त्याला पत्ता नाही. सासरवाडीत गेले आणि हेडफोन काढून म्हणते उत्तर खाली, बायकोच नाही. पुन्हा माघारी गेलंय, बायको नाव अशी धुतली त्याला. नका करू असं. शेतातलं काम करत असताना सावता बाबाचं भजन आठवा. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, ऐक नाही, भजन करा. सावता बाबांनी आपलं कर्म सोडलं नाही बाबा, भगवंताचं चिंतन करत करत कर्म केलं आणि आपलं कर्मच भगवंताची पूजा मानून केल्यामुळं भगवान परमात्म्याला सावता बाबांच्या मळ्यात यावं लागलं. सुखे येतो घरा नारायण करत राहा. तुम्ही जर शेतात कुळं वाहनत असाल तर भजन करत करत कुळं वाहना. माळवं जर तोडत असाल, एखादा जर तुम्ही शेतात माळवा असेल, गवारीच्या शेंगा, मिरच्या, वांगी, टमाटे, ते तोडताना मग म्हणा ना भजन, सावताबाबाचं भजन आठवून म्हणा. भजन आठवत नाही आम्हाला, आहे का नाही? माळवं तोडतोय पहाट जाऊन, माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, तुझी आजी. नको ते आठवतंय महाराज आम्हाला. हे मी सांगत नाही. ए नको ती बडबड करण्यापेक्षा देवाचं भजन करा, कल्याण होईल. आणि नको ती बडबड केल्यावर अनंत वाचाळ बरळती अनंत वाचाळ बरळती हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
हरिपाठामध्ये ज्ञानोबाराय सांगतात, अनंत वाचाळ बरळती बरळ. इतर बडबड करण्यापेक्षा, या मुखानं लोकाची निंदा करण्यापेक्षा, या मुखानं लोकाची टिंगल टवाळकी करण्यापेक्षा, आहे का नाही, भगवंताचं भजन करा, तुमच्या जीवनाचं कल्याण होईल. देवाने हे मुख भजना करता दिलंय, नामस्मरणा करता दिलंय. नाम घेता न लगे मोल, पैशाची गरज नाही. नाम मंत्र नाही खोल, अवघड आहे का? बघ, जे नाम तुकोबाराय आज तुम्हाला आम्हाला सांगतायत ते नाम अवघड सुद्धा नाही, सगळ्यात सोपं नाम आहे. काही काही मंत्र अवघड आहेत, त्या मंत्राचा उच्चार करणं कठीण आहे, पण आजचा जो मंत्र तुकोबाराय तुम्हाला आम्हाला सांगतायत तो अतिशय सोपा आणि सुलभ आहे. या मंत्राचा उच्चार करायला जास्त कष्ट करायची गरज नाही बाबा, अतिशय सहज आणि सोपा मंत्र आहे. आम्हाला कसं झालंय, सोपं आवडत नाही आम्हाला, आणि जवळजवळ तसंच झालंय. सहज सहज सहजासहजी मिळालेल्या गोष्टीची माणसाला किंमत नसते. बघा तुम्ही, ज्याचं ज्याचं लग्न लवकर झालंय, अय पोराव, पहिल्यांदाच बघायला गेलोय आणि मुलगी पसंत झाली आणि लग्न लागलंय, त्याला काय बायकोची किंमत कळणार आहे? अरे ज्यांनी ज्यांनी 25-25 वर्ष पुरी बघितले त्याला विचारा त्याची काय किंमत आहे. विनोद नाही बाबा, अवघड झाले आता. आता तर लईच अवघड झाले महाराज. पूर्वी माणसाचं लग्न लवकर व्हायचं, मुली मिळत होत्या म्हणून व्हायचं. आता नवरदेव जवळजवळ मला तर 21चा 25चा दिसलाच नाही या मागच्या सीझनमध्ये. सगळा माल 35 आणि 40च्या पुढला होता. कोण सासरा आणि कोण जावई गोळच लागल. लय अवघड आहे महाराज. एकत्र मुलीला मुलगा बघायला आला, मुलगी पाठीवर बसली, बघणारं पुढं बसलं आणि मुलगी अशी पुढं होती. ते बघा बघीचा कार्यक्रम चालू होता, तेवढ्यात पोरीची आई आली आणि त्या पोरीच्या आईनं त्या पोराला बघितलं, तिचं डोसकंच उठलं बाबा. पायाच्या आग मस्तकात गेली आणि ती म्हणली पोरीला उठ. पोरगी म्हणली मम्मी का ग काय झाले? आधी उठ. तिने म्हणली झालं तर काय, ती आधी मला बघायला आलं म्हणली. आता ह्याच्याहून तुम्ही अंदाज लावा गडी कधीचा असेल, त्यानं 50 केली ती जवळजवळ. विनोदाचा भाग नाही. सहजासहजी ज्याचं लग्न झालं त्याला काय लग्नाची किंमत कळणार आहे? तसं सहजासहजी संपत्ती एखाद्याला मिळाली, वडिलोपार्जित ज्याला धन मिळालं, जमीन मिळाली, बंगला आयता मिळाला, गाड्या आयत्या मिळाल्या, त्याला काय पैशाची किंमत कळणार आहे? पण ज्यानं खरंच कष्टानं कमवलंय, लोकाच्या शेतात नोकऱ्या घालून ज्यानं जमीन कमवली त्याला त्या जमिनीच्या गुंठ्याची किंमत कळते. बरोबर आहे की नाही? लोकाच्या शेतात राब राब राबून ज्यांना एक एक रुपया साठवून बँकेत ठेवला त्याला रुपयाची किंमत कळते. मोकळ्याला काय कळणार आहे वा?
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.